केंद्र तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठ्या आणि आनंदाच्या अपडेट्ससह Get Special पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या 23 जुलै रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाची घोषणा करण्यात येणार आहे. आठव्या वेतन आयोगानुसार आपल्या पगारात किती टक्क्यांनी वाढ होईल त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बजेट 2024, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. अखेर आठव्या वेतन आयोगाचे प्रपोजल आले, घोषणा कधी? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या 23 जुलै रोजी देशाचा 2024-25चा अर्थसंकल्प लोकसभेत सादर करणार आहेत. 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळण्याची घोषणा या अर्थसंकल्पातून होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारला आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव मिळाला आहे. या सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे विद्यमान वेतन, भत्ते आणि लाभांचा आढावा घेण्यात आला आहे. दर 10 वर्षांनी एक केंद्रीय वेतन आयोग स्थापन केला जातो. हा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेचा, भत्त्यांचा आणि लाभांचा आढावा घेऊन महागाईच्या आधारे आवश्यक ते बदल सुचवित असतो. यानुसार सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आठवा वेतन आयोगांतर्गत कोणते मिळणार फायदे? 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्तीवेतन सुधारण्यासाठी केंद्र सरकार पुढील वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करत असते. 31 डिसेंबर 2025 रोजी सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 10 वर्षाचा होईल. हा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराची गणना करण्यासाठी फिटमेंट फॅक्टर वापरला जातो. सध्या हा फिटमेंट फॅक्टर 2.57 इतका आहे, म्हणजे मूळ वेतन किमान वेतनाच्या 2.57 पट असेल. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर तो वाढून 3.68 इतका होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगानुसार पे मॅट्रिक्स तर मूळ पगार 18,000 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगानुसार मूळ पगार हा 21,600 रुपयापर्यंत वाढू शकतो. तेव्हा अशा प्रकारे कर्मचाऱ्यांसाठी लवकरच Good News मिळू शकते.